महाविकास आघाडीचा भारत माता की जय.
बदलापूर येथे चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदीची हाक दिली, परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र बंद करण्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या धर्तीवर बंद न करता अकोलासह जिल्ह्यात विविध ठिकाणी तोंडाला काळ्या फिती लावून निषेध नोंदवण्यात आला. बदलापूर पाठोपाठ एकाच आठवड्यात अकोला जिल्ह्यात ही तीन घटना घडल्या. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी जिल्हाभरातून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकवटून काळ्या फिती लावून महायुती सरकारचा जाहीर निषेध नोंदविला.
मागच्या काही दिवसामध्ये बदलापूरमध्ये जी घटना घडली मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये आणि आपल्या अकोल्यामध्ये ज्या घटना घडत आहेत, 2-3 घटना एवढ्यात घडलेल्या आहेत, तर महिलांवरती आणि लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत. मुळात ही प्रवृत्ती चुकीची आहे, कुणाची आपण मानसिकता बदलू शकत नाही, तरीसुद्धा अशा प्रवृत्तीच्या विरोधात आपण स्ट्रिक्ट कायदा आणला, जो शक्ती कायदा आहे, माजी गृहमंत्री यांनी त्याच्यावरती काम केलं होतं, माननीय अनिलबाबू देशमुख. तो कायदा जर शासनाने अंमलात आणला तर अशा नराधमांना कठोर शिक्षा होईल आणि ती शिक्षा पाहून इतर लोक अशी प्रवृत्ती करणार नाही किंवा मनात अशा प्रवृत्ती आणणार नाही, असं मी जाहीरपणे बोलतो.
कलंकित उपगृहमंत्री उर्फ टरबूज आणि ह्या महाराष्ट्राचा घृणास्पद मुख्यमंत्री हा शिंदे 50 कोटीमध्ये विकला जाणारा अलिबाबा आणि 40 चोर याच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये शासन राज्य करत आहे, ह्या शासनाचा मी महाविकास आघाडीतर्फे जाहीर निषेध करतो. वास्तविक पाहता अशा घटनेमध्ये राजकारण आणू नये, ही ह्या फडणवीसची भाषा आहे, फर्नांडिसची. हे यांनी असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. आता माझ्या आधी जे जामठे बोललेत की आमच्या ज्या महिला गायब आहेत, पहिले याचा शोध लावा. यांना तुम्ही जनता जनार्दनांनी लोकसभेमध्ये जी चपराक दिली, जे धडा शिकवला, 48-45 प्लस बोंबलून आले होते महाराष्ट्रामध्ये लोकसभेला, 45 प्लसमधले फक्त 9 आलेत. याची फाटली, हे घबरावलेत, म्हणून यांना 2.5 वर्ष लाडकी बहीण योजना दिसली नाही. आता यांना लाडकी बहीण.
आज तुम्ही बंद पुकारला होता, त्या संदर्भात काय सांगा?
आजच्या बंदच्या संदर्भात आमच्या महाविकास आघाडीचे तिन्ही प्रमुख नेत्यांनी कोर्टाचा मान ठेवून आजचा बंद मागे घेतला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करतो आणि मूक मोर्चाच्या माध्यमातून, मूक सभेच्या माध्यमातून आम्ही या संपूर्ण शासनाचा निषेध करतो आणि जाहीर मागणी मागतो की या सरकारने ताबडतोब राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरं जावं.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।